श्री स्वामी समर्थ मंडळी, जय शिवराय. आज मी माझ्या ब्लॉगची सुरुवात करते माझ्या शॉपपासून. तर अशा प्रकारे काल मी निरांजन नेलं होतं, जे खूपच काळं झालं होतं, ते स्वच्छ धुवून आणलं, स्वच्छ घासून आणलेलं आहे मी निरांजन. आज मी करणार आहे देवपूजा आणि पूर्ण शॉपची मी पूजा करणार आहे. तर अशा प्रकारे माझी देवपूजा व्यवस्थित झालेली आहे, देव घासून झालेले आहेत. आता मी सर्व शॉपमध्ये कचरा लादी पुसून झालेली आहे. बघा किती स्वच्छ दिसतं. आणि ॲक्च्युली ना इथे आपण बसतो, इथे आपण आपलं काम करतो, त्याच्यामुळे आपलं मन प्रसन्न राहणं खूप गरजेचं आहे. आणि मन प्रसन्न कसं राहील तर इकडच्या स्वच्छतेमुळे. आता हे बाहेरचं असं आहे, ते मी सर्व पाणी टाकून तिथे मॉपने सर्व पाणी स्वच्छ केलेलं आहे. आणि हे बघा, छत्रपती शिवाजी महाराजांना माझ्या मम्मीने घातलेला हार किती सुंदर दिसत आहे. यांनासुद्धा स्वच्छ पुसून घेतलं, यांचीसुद्धा पूजा झालेली आहे. आणि आता देवाचीसुद्धा माझी पूजा झालेली आहे. आता देवाची पूजा थोडीशी बाकी आहे. ॲक्च्युली हे जे डेस्क आहे हे पण सर्व मला पुसून घ्यायचं होतं. ते सर्व पुसून झाल्यानंतर मी देवाची पूजा आता करणार होती. ह्याच्यानंतर देवाला अष्टगंध वगैरे लावून सर्व कुंकू लावून. आता हे बघा, हे जे डिस्प्लेचं काच आहे ना, हे सुद्धा मी रोजच्या रोज नाही पुसत, दोन दिवसांनी एकदा पुसते, कारण रोजच्या रोज पुसायला गेली तर खूपच वेळ लागतो. आणि देवपूजा करताना काय झालं माहिती आहे का, माझ्या हाताला ना भरपूर सारं अष्टगंध लागलं. ॲक्च्युली पडलं चुकून माझ्याकडून अष्टगंध, तर त्याच्यामुळे जाऊ दे, काय होतंच, चाल चालायचं ते. पण छान पूजा झाली, छान माझं सर्व लादी पुसून झाली, स्वच्छ करून झालं सर्व माझं दुकान. हे माझं फ्रंटचं डेस्क आहे ते सुद्धा छान पुसून झालं. आणि हे बघा, इतकं सुंदर छान शांत आणि प्रसन्न वाटत होतं मला आज माझ्या दुकानामध्ये, कारण कुठेही कचरा वगैरे नव्हता. सर्व जळमट जळमटं मी काढून घेतली होती सर्व कोपऱ्या कोपऱ्यात लागलेली. आणि मी प्रचंड दमली होती, तुम्हाला माझ्या चेहऱ्यावरून दिसत असेल खूप घाम आलेला मला. पण आपल्याला आपल्या दुकानासाठी, आपल्या व्यवसायासाठी हे सर्व केलंच पाहिजे की नाही, कारण आपण स्वच्छ स्वच्छ राहणारे माणसं आहोत, स्वच्छता बाळगणारी माणसं आहोत. त्याच्यामुळे काय म्हणतात, क्लिनिंग is a priority. आणि त्याच्यानंतर हे सर्व झाल्यानंतर मी बसली होती माझ्या पोथी पारायणला. ॲक्च्युली काय होतं, सकाळी सकाळी बाबूला सोडणं, मग कधीतरी झुंबाला जाणं, नंतर दुकानात येणं, ह्या सर्व धावपळीमध्ये ना स्वामींची पोथी वाचायची राहून जाते. तर मी काय करते, मी दुकानात येते आणि जेव्हा माझं सर्व दिवा बत्ती वगैरे लावून होते, स्वच्छ करून होते, तेव्हा मी रोज स्वामींची ते पोथी वाचते. त्याच्यामुळे माझ्या दिवसाची सुरुवातसुद्धा सुंदर होते. आणि आज होती ईद, तर हे बघा अशा प्रकारे त्या लोकांचा जुलूस निघाला होता. ते सर्व एल ईद सेलिब्रेट करत होते, त्या सर्वांचं छानपैकी सेलिब्रेशन चालू होतं. हे पूर्ण म्हणजे नेरळमध्ये गोल फिरून येणार होते. माझ्यासमोर रस्ता असल्यामुळे कुठलेही निघाले ना जुलूस वगैरे तर मला लगेच दिसतं. आणि आज मम्मीने बेत केला होता तो कारल्यांचा. तर कारली तिने अशी छानपैकी मधून व्यवस्थित साफ करून घेतलेली आहेत कारली. आणि ह्याला मीठ आणि हळद लावलं आहे, फक्त मीठ आणि हळद. जर तुमच्या घरात कोण कारलं खात नसेल तर ही रेसिपी आहे तुमच्यासाठी. तुम्ही मुलांनासुद्धा असं कारलं जर खायला दिलं, जसं मी आता तुम्हाला दाखवेल, तर खूप टेस्टी आणि कडू तर अजिबात लागत नाही. तर एवढं सगळं मीठ आणि हळद लावल्यानंतर मम्मीने ते टाकलं होतं पाण्यामध्ये, ते उकळायला टाकणार होती मम्मी. आता हे उकळल्यामुळे काय होतं, पहिलं म्हणजे कारलं व्यवस्थित शिजलं जातं.
आणि मीठ आणि हळद लावल्यामुळे त्याच्यातला जो कडूपणा आहे तो थोड्याफार प्रमाणात कमी होतो. आता थोडंसं तर कडू कारल्याचा जो मूळ स्वभाव आहे कडू, तो तर आपण खाल्लाच पाहिजे. कारण मला मला माझं असं मत आहे आठवड्यातून एकदा तर प्रत्येकाने कारलं खाल्लंच पाहिजे. त्याच्यामुळे मला कारलं सहसा आवडत नाही, पण मम्मी अशी काहीतरी भन्नाट आयडिया लावून ती मम्मी मला कारलं खायला घालतेच नक्कीच. तर हे सर्व झाल्यानंतर आता तिने छानपैकी कारली अशी उकळायला ठेवली होती. ही ना चेक करायची मध्ये मध्ये आपण सुरी टाकून की हे व्यवस्थित उकळलं की नाही. ह्याला जास्तीत जास्त पंधरा मिनटं लागतात. आणि हे बघा, हे सर्व सामान आहे ना, हे त्याच्या आतमध्ये भरायचं सामान आहे. ते भरलीकारली मम्मी आज करणार होती. शेंगदाणे आहे, सुकं खोबरं आहे, हे कारळं आहे आणि त्याच्यानंतर आमच्याकडे दोन मसाले जे होते ते मसाले आहेत, हिंग आहे, हळद आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमचा आवडता कोण कोण लोक याच्यात मॅगी मसालासुद्धा ॲड करतात, कोण कोण कांदा लसूणसुद्धा ॲड ॲड करतात, ॲज पर your choice. आणि हे सर्व मसाले मम्मीने छानपैकी खरपूस भाजून घेतले होते. खरपूस का, तर जेव्हा आपण ते कारल्यामध्ये भरणार आणि ते कारलं फ्राय करणार तेव्हा त्याची चव भन्नाट लागते. तुम्ही कधी असं कारलं करून बघा, जसं आपण ढोबळी मिरची किंवा बाकीचं भरून करतो त्याप्रमाणे हे सुद्धा भरूनच करायचं असतं. आणि ह्याच्यामध्ये त्याच्यानंतर मम्मी ह्याच्यात जेव्हा मिक्सरला लावणार त्याच्यानंतर मम्मीने कोथिंबीर, म्हणजे गॅस आता बंद केला आहे, कोथिंबीर टाकली आहे. त्याच्यानंतर मम्मीने गूळ के ॲड केलेला आहे. गुळाने सुद्धा सुंदर चव येते. कोण कोण ह्याच्यात ना चिंचसुद्धा टाकतात बरं का, चिंचसुद्धा टाकू शकता तुम्ही, आम्ही नाही टाकत, मला ठीक आहे गूळपर्यंत व्यवस्थित वाटतं. आता मम्मीने हे सर्व मिक्सरला लावल्यानंतर ही माझी आजी आहे बरं का, माझी आजी आहे, मम्मीची मम्मी, ही सुद्धा आम्ही सगळे एकत्रच राहतो. तर आता ती व्यवस्थितपणे भरलेली कारली भरत आहे जी शिजली होती ती. आता इथे एका साईडला तेल तापत ठेवलेलं आहे. तर आता ही जी भरलेली कारली आहे ही सरळ आपण तेलावरती फ्राय करायला टाकायची आणि ही छान खरपूस भाजून घ्यायची. म्हणजे एक करपलेल्याचा एक खरपूसपणा तो सुद्धा छान लागतो ह्या कारल्यांना बरं का. म्हणजे तुम्ही लिटरली तुम्ही मच्छी विसरून जाल, एवढी सुंदर लागतात ही कारली. तुम्ही कधी करून बघा. जर तुमच्या घरात कोण कारलं खात नसेल आणि तुम्हाला असं वाटतं की त्याच्या पोटात कारलं जाणं खूप म मस्ट आहे, कारण कडूपणाही तेवढाच इम्पॉर्टंट आहे आपल्या शरीरासाठी जेवढे बाकीची चव आहे. तर अशा प्रकारे ही कारली अशी ठेवलेली आहे. त्यांना खूप कमी तेल लागतं, खूप छान चविष्ट पौष्टिक रेसिपी आहे, नक्कीच ट्राय करा तुम्ही. आणि रात्री ना मी असं अंथरुणावरती बाबूसाठी टीचर्स डेचं कार्ड करत होती, हँडमेड कार्ड करत होती, मी यूट्यूबवरती बघितलं होतं. तर असं सर्व सामान घेऊन बसली होती. हा आणि हा माझ्यासमोर बसला होता, हा मला काहीच करायला देत नव्हता, पण मला जमेल तसं मी डिझाईन करायला करत होती, कारण माझ्याकडे पुरेसे स्केच पेन पण नव्हते आणि जे आपलेले खडू असतात, चॉक असतात, रंगाचे खडू, ते सुद्धा माझ्याकडे नव्हते. पण माझ्या असलेल्या साहित्यामध्ये किती चांगलं जास्तीत जास्त कार्ड करता येईल त्याचा मी प्रयत्न करत होती. आणि आम्ही रात्रीचं असे हे धंदे करत होतो झोपायच्या आधी. हे बघा, हे हे फ्रंट पेज आहे, हे छानपैकी डिझाईन करून मी कापून घेतलं होतं कैचीने. आणि हे बघा, असा भरपूर सारा पसारा टाकून मी अंथरुणावर बसली होती आणि मम्मी आणि आजी वाट बघत होती माझं हे कधी संपतंय. चला भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.